हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का तुमचा चहा वगैरे? मला आता ग्रीन टी घ्यायची आहे, कारण मी आल्याच्या नंतर जरा अर्धा तास आराम केला आहे. हे बघा, ब्लँकेट इथेच आहे. आणखी मी आराम केला कारण माझी तब्येत ठीक नाही आहे. का कुणाच ठाऊक, मला सकाळपासून ना चक्कर येत आहेत, परंतु कशामुळं कान पॅक झाला आहे आणि त्यामुळे मला मान अशी इकडे इकडे हलवली ना की फिरल्यासारखं होतंय. आणि असं बसून आराम केला किंवा बसून काही काम केलं ना तर काही वाटत नाही, पण मान फिरवली की मला चक्कर येते. मग ते कान पॅक झालंय म्हणून होतंय का मानेमुळे येते हेच कळलं नाही. त्यामुळे आज सकाळी तर ना पाणी वगैरे भरलं आणि परत म्हणजे झोप घेतली आणि नंतर हे केलं, म्हणजे परत उठले ना तर स्वयंपाकसुद्धा आज माझं मुलगा लेकरू उपाशी आहे. उपाशी म्हणजे त्याला मी बाहेर जेवायला सांगितलं, कारण करणार काय, मी उठले तर उशीर पण झालेला होता आणि मी घरी पण थांबू शकत नव्हते, कारण एक दिवस घरी थांबलं तर हे होतं. आणि मला फिरतच होतं, मी किचनमध्ये थांबून उभा राहून जास्त वेळ काम करूच शकले नसते, कारण मला अजूनही फिरतच आहे तुम्हाला सांगते. आणि का कुणाचं ठाऊक पण मला ते त्रास होतोय. त्यामुळे मी आज म्हणजे मी पण काही खाल्लेलं नाही आहे, बस थोडासा तिथं मला नाश्त्यामध्ये आज चिवडा होता, तो फक्त खाल्ला मी. आणि ना ना सकाळी मी नाश्ता केला आहे ना जेवण वगैरे काहीच नाही, कारण खूप कसं तरीच होतं आहे मला, असं फ्रेश वाटतच नाही आहे आणि इच्छाच होत नाही आहे. परंतु आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, त्याच्या पहिलं म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. आणि असं आता संध्याकाळी 100% मला भाकरी आणि काहीतरी अशी झणझणीत भाजीच बनवावी लागणार आहे. आणि आज आहे सोमवार, नॉनव्हेज वगैरे असलं काही बनवू शकत नाही, तरी साधं काहीतरी भाजी मस्तपैकी आणि भाकरी असंच बनवणार आहे. तर खूप असं हे झाल्यासारखं होतं आहे मला यार. मला आता व्हिडिओसुद्धा बनवायची इच्छा नाही आहे, परंतु बनवावं म्हटलं, कारण संध्याकाळी सोडण्यासाठी कुठलाही व्हिडिओ नाही आहे त्यामुळे. आणि आज मी खूप ठरवलं होतं की मी आल्याच्या नंतर फ्रेश वगैरे होऊन रील्स वगैरे काढल, कालच ठरवलं होतं, कारण काल मला घरी असून वेळ भेटला नाही आणि आज माझी सकाळपासून तब्येत खराब. तर मला तुम्हाला म्हणजे नाही का त्या मुलीच्या संदर्भातच की तिचं पुढं ठीक झालं आणि खूप तरी मी त्याच्यातली खूप अर्धीच कहाणी सांगितली आहे. बरंचसं असं काही आहे, 6 महिने माझे ह्याच्यातच गेले असते तिच्यावरतीच व्हिडिओ बनवण्यात, म्हणून मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगितले. आणि तुम्हाला माहिती आहे की आपली स्वतःची रिअल स्वतःची जे असतं लाईफमध्ये घडलेलं ते आपण स्वतःच शेअर करतो, ते किती एकदम परफेक्ट पद्धतीनं करतो ना. आपण इतरांचं ऐकून आपण हे करतो, सांगतो, तर त्याच्यात फरकच राहतो. काही मागे पुढं होतं, चुकतं, असं काही होत असतं. आणि एवढे परफेक्ट मी तरी नाही हे केलेलं. मला जेवढं वाटलं की मोजके मोजके पॉईंटच घेऊन ते संपवावी आणि त्यामुळे मी ती सांगितली. आणि मेन सांगण्याची रिझन आता मी ह्या व्हिडिओमध्येच एंडला सांगणार आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे, तुम्ही तरी पण बघा हा व्हिडिओ. तर मग त्यानंतर त्यानंतर ती मुलगी त्याच्यासोबत राहायला तयार झाली. मग झालं बऱ्यापैकी. तर मग नंतर परत तिच्या वकिलाचे तिला सारखं केस फाईल केलेली होती, त्यामुळे तिच्या वकिलाचे तारखेवर तारखी पडतायत म्हणून सारखे तिला फोन यायला लागले की तारीख आहे, तुम्ही हजर राहत नाही, असं होईल तसं होईल, तिला असं म्हणायला लागला तो, कारण त्याला त्याची फीस काढायची होती, बरोबर की नाही. मग ती मुलगी म्हणे की माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मी तिथं राहत पण नाही, मी खूप लांब राहायला आलेली आहे, असं तसं ती त्याला सांगत होती. परंतु तो असा तिला भैकवण्याचा प्रयत्न करत होता, तुम्हाला वॉरंट निघून तुम्ही हजर राहत नाही म्हणून तुमच्यावर असं होईल, तुम्हाला तसं होईल. मग ती मुलगी घाबरून गेली परत. हे बघा, कानाचं मला परत प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणजे असा आवाज येतो वेगळाच मधून. तर ती घाबरली आणि त्याला तिनं सांगितलं की असं असं म्हणतायत म्हणून वकील. तर तो म्हणे असं काही होत नसतं, तो म्हणत असेल तुला. त्यानं तिला व्यवस्थित समोर बसवून विचारलं की तुला ती तारखी करायच्यात का, तुला त्याच्याशी भांडायचं आहे का, आणि तुला म्हणजे तुला त्याला धडा शिकवायचाच आहे का, तुला न्याय मिळवायचाच आहे का, असं तिनं विचारलं. तर मी मदत करायला तयार आहे, त्याची फीस काय असेल ते आपण भरू, तुला किती फीस सांगितली असं तसं ती म्हणलं. तर तिनं सांगितलं की म्हणजे नाही का 1 लाख रुपये, 1,75,000 फीस ठरलेली आहे आणि 75,000 त्याला आत्ता द्यायच्या, तर निकाल लागल्यावर 1 लाख द्यायच्या. तर मग तो म्हणे ठीक आहे, तुला जर करायची असेल तर आपण भरू पैसे. मग तो त्यालाही तयार झाला. बघा, तो त्यालाही तयार झाला. मग नंतर तिनं त्या वकिलाला सांगितलं ठीक आहे म्हणे, आता कधी तारीख आहे, मी तारखेला येते. आणि आता हिला इथून त्या गावाला जायचं म्हटल्यानंतर ती आज पहाटे निघाली तर दुसऱ्या दिवशी ती तारखेच्या टायमिंगपर्यंत पोचायची आणि परत तारीख वगैरे करून तिला तिथून निघायचं म्हटलं तर हिथं अर्धी रात्र व्हायची येईल, इतक्या लांब ती राहायची. आणि मग आता तिच्यासोबत असा प्रकार व्हायला लागला. त्या मुलीनं आता काय म्हणजे नाही का पर्याय नाही म्हणून तिनं चालली. मग तारखेला गेल्यावर हा तिच्या मागे मागे हे करायचा, कोण तो म्हातारा, तिला धमकावायचा, कुठं गेलीस तू आणि तारखेला कशी काय येतीस असं तसं म्हणून तिला धमकावायला लागला. परंतु ते मुलीनं काही हार मानली नाही, त्याचा नजर चुकवायची आणि ती कोर्टात जायची, कोर्टातून बाहेर पडायची, असं तिनं ते प्रकार सुरू केला. मग गेली बरंच असं तारखा ती करायला लागली. मग त्याच्या वकिलांनी असले प्रश्न विचारू विचारू त्या पोरीला परेशान केलं. असले घाणेरडे घाणेरडे. आता वकील म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, सगळेच वकील चांगलेच असतील असा आपण विचार नाही करू शकत. बरेच वकील असे असतात, बायकांची इज्जत काढायला एक नंबर असतात. तर तिला असले प्रश्न विचारायचा, तू जर बायको आहे तर मग त्यानं काय केलं, कसं केलं, किती वेळा हे केलं का, कुठं काय करत होता, असं सगळं तिला फालतू प्रश्न विचारले. मग त्या मुलीनं पण त्याला असं उत्तर दिलं की म्हणे मला जर माहिती असतं की हे लोक माझ्यासोबत असं काही प्रकार करणार आहेत तर मी पुरावेच गोळा करत राहिले असते ना. बायको, हे जी बायको आहे आणि हा मला बायको म्हणून यूज करतो, हा मला बायको म्हणून सांभाळतो आणि ह्यानं मला बायको म्हणून मंदिरात काहून आपण लग्न करून आणले, हे सिद्ध करण्यासाठी मी सुरुवातीपासूनच म्हणली पुरावेच गोळा करत राहिले असते. मला जर माहिती असते की ही लोक अशी घाण आहेत आणि ही अशी करणार आहेत माझ्याबरोबर, तर मी पुरावेच गोळा करत राहिले असते. संसार केला नसता, ह्याचा मार खात बसले नसते, ह्याचं टेन्शन घेत बसले नसते, फक्त पुरावे गोळा करत राहिले असते, असं तिनं त्याला म्हणली. मग नंतर असंच बऱ्याच प्रकार तारखी चलत राहिल्या आणि तो माणूस काय करायचा, तारखेच्या दिवशी सुट्टी घ्यायचा आणि मुलांजवळ तो थांबायचा आणि तिला सोडायचं, परत तिला संध्याकाळी घ्यायला जायचं आणि तिला घरी आणल्याच्या नंतरच तो, आणून सोडल्याच्या नंतरच तो त्याच्या घरी आईवडिलांकडे जायचा. असा सगळा प्रकार म्हणजे तो हँडल करायला लागला. आणि परंतु त्याला एक जाणवायला लागलं की ही तिकडे तारखेला चालली तशी परत तिला तो त्रास व्हायला लागलाय. ती एकटी एकटी राहायला लागली, जास्त बोलणं गेली, ती जास्त विचारात राहायला लागली आणि सारखी अशी रडायची, असं त्याला जाणवायला लागलं. मग तो तिला विचारायचा, पण ती काय, तिला असं वाटायचं की सारखं ह्याला कसं सांगावं, सारखं ह्याला कसं सांगावं. मग तिनं परत सांगितलं की मला वकील नको नको ते प्रश्न विचारून परेशान करत आहे आणि मला त्याचं ते ते डोक्यातनं जात नाही आहेत त्यानं विचारलेले प्रश्न आणि माझ्या डोक्यात फिरतात ते, मला झोप येत नाही रात्र रात्रभर, मी त्याच विचारात असते, असं तसं. मग त्याच्या लक्षात यायला लागलं की हिला परत डिप्रेशनमध्ये चालली ही असल्या फालतू प्रश्नामुळे. मग तो म्हणे तुला जास्ती त्रास जाण्या येण्याचा पण होत आहे, शारीरिक त्रास पण होत आहे, मानसिक त्रास पण व्हायला लागला आहे, तर आपण ते सोडून देऊया, तुझ्या मुलांना मी आहे आणि तुझ्या मुलांचं सगळं काही ठीक होईल, त्याचं काहीच घ्यायचं नाही त्या नालायक माणसाचं आणि त्याला तसा सोडून द्यायचं.
असं म्हणून त्यानं तिला सांगितलं, तुला योग्य वाटते का सांग, माझं मत मी तुझ्यावर लादणार नाही आहे, परंतु तुला योग्य वाटते का सांग. मग त्या मुलीनं बराच असा विचार केला आणि तिला पण वाटलं की यार ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्यापेक्षा आपण बरोबर आहे की ज्याला काहीच नसतं ते जगतातच की लोक रस्त्यावरती झोपतात, घरसुद्धा नसतं. मग तसं हिच्या मुलांना छत तरी आहे असं तिला वाटायला लागलं. भलेही ती 4 दिवसाची किती दिवसाची आहे याच्याशी काही घेणं देणं नाही, बरोबर की नाही, परंतु एवढा जीव लावणारा, एवढं प्रेम करणारा माणूस तिच्यासोबत आहे. ज्या माणसासोबत लग्न करून त्यानं एवढे अधिकार, एवढा जीव लावला नाही, एवढं समजून घेतलं नाही, एवढं तिच्यासाठी केलं नाही, तेवढं त्या माणसानी, परक्या माणसानी तिच्यासाठी केलं. म्हणून तिनं त्या गोष्टीचा विचार केला आणि 2 वर्ष जाऊन येऊन तारकी लढून तिनं परत 2 वर्षानंतर ते विषय सोडून दिला. सोडून दिला की आता लढायचं नाही आणि मला त्याचं काही नको पण, आणि त्याच्या तिकडंच इस्टेटीला आग लागू दे, म्हणून ती सोडून दिलं. आणि ते त्या माणसाने फीस भरली होती, काहीतरी 35,000 रुपये फीस भरली होती. ते 35,000 वकील घेऊन गिळून बसला, झालं. तिनं सोडून दिलं ते विषय. आणि मग परत पुढे त्यांचं त्यांचे लाईफ चालू, जसं की डेली तो येणं, एकत्र राहत नव्हते ते, एकत्र राहिलेच नाहीत. परंतु तो सुट्टी असेल त्या दिवशी हे अख्खा दिवस ह्यांच्यासोबत घालायचा, त्यांना कुठं पण फिरायला घेऊन जायचा आणि हे करायचा आणि सगळं आणून देणं, खाणं पिणं सगळं करायचं. असं त्यांची लाईफ सुरू झाली आणि तिचं आयुष्य बदलत गेलं. आणि आत्ता सध्या तरी ती म्हणजे ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही. एखाद्या वेळेला नवरा बायकोमध्ये सुद्धा भांडण होतं, परंतु ह्यांच्यामध्ये दोघांमध्ये कधीही काही प्रॉब्लेम होत नाही. आणि जरी ती मुलगी चिडली, टेन्शनमध्ये असली किंवा हे झालं तरी तो माणूस खूप चांगल्या पद्धतीनं ऐकून आणि समजून घेतो. कधीही तिला उलट उत्तर किंवा त्रास होईल असं वागत नाही. म्हणजे किती उशिरा का होईना पण तिच्या आयुष्यामध्ये असा कुणीतरी व्यक्ती आला की जो तिला समजून घेतोय, प्रत्येक परिस्थितीमधून जातीये ती तरी. आणि मग नंतर त्यानं पुढे तिला शिकलेली नव्हती, मग तिला शिकायचं आहे का, शिकलेलं कधी वाया जात नाही, तू शिकशील तर पुढं भविष्यात काहीतरी करशील, असं म्हणून त्याने तिला सपोर्ट करायला सुरुवात केली. आणि तिला रात्रीची शाळा राहायची, त्या रात्रीच्या शाळेमध्ये तिला त्यानं ॲडमिशन घेतलं.
दहावीला डायरेक्ट 17 नंबरचा फॉर्म भरून ॲडमिशन घेतलं आणि तिला दहावी काढायला लावली. दहावी ती चांगल्या मार्काने पास झाली. हुशार होती, हुशार होती, परंतु त्या ह्या सगळ्या असे घाव, अपघात, दुःखातून ती मुलगी गेली होती, त्यामुळं वेड्या गबाळ्यासारखी राहायची. आणि दगडावर किती जरी घाव घातले तरी कधी ना कधी चिर जातीच की. तर आपण तर माणूस आहेत, बरोबर की नाही? तसंच काही त्या मुलीसोबत व्हायचं. पण त्या माणसाने तिला एवढी स्ट्रॉंग बनवली, विचार करा, की तिला दहावीची परीक्षा द्यायला लावली. दहावीची परीक्षा चांगला रिझल्ट आल्याच्या नंतर तो इतका आनंदित झाला की म्हणे, तू एवढी हुशार असताना तुझ्या घरच्यांनी तुला शिकू दिलं नाही. मग तिनं दहावी झाल्याच्या नंतर परत 11वीला त्यांना ॲडमिशन घ्यायला लावलं, परत 12वीला ॲडमिशन घ्यायला लावलं. असं करत करत त्या मुलीला त्यानं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आणि आता म्हणे तू कुठेही जॉब बघ, त्या मुलीला, आता तू कुठेही जॉब बघ आणि तू जॉब करू शकते जर तुला आवड असेल तर. मला पैशाची तुझ्या गरज नाही आहे, मी आपलं घर चालवू शकतो, माझंसुद्धा नाही, आपलं घर चालवू शकतो. ती मुलीनं काही माझं म्हटलं की ती तिला म्हणतो म्हणे की माझं म्हणायचं नाही, आपलं म्हणायचं. तर असा माणूस आहे. आणि असा माणूस ज्या ज्या म्हणजे नाही का अशा खूप संकटातून दुःखातून जातात ना, त्यांच्या जर आयुष्यात आलं तर आयुष्य बदलणार नाहीत का, तुम्ही सांगा. परंतु चांगले माणसंसुद्धा त्याच माणसाला भेटतात बरं का, ज्याचे कर्म चांगले असतात आणि ज्याची नीतिमत्ता चांगली असते. भलेही तिनं सगळं भोगलं, परंतु त्याच्यानंतर देवाने तिला म्हणजे भोलेनाथनी तिला असा असा आशीर्वाद दिला म्हणायचं की खूप चांगला ह्याला, बरोबर की नाही? तर मग नंतर तिला म्हणे की तुझा पगार आलेला तू असाच ठेवायचा तुझ्या अकाउंटला. तिला अकाउंट काढून देणं वगैरे सगळं सगळी का त्यानं केलं. आणि तुला जर आवडत असेल आणि तुला जर जमणार असेल तर तू जॉब कर, नाही तर काही गरज पण नाही जॉब करायची, मी आहे, मी बघतोय आणि मी करणार, असं म्हणून त्यानं तिला हे केलं. आणि ती मुलगी आज जॉब करत आहे, शिक्षण केलेलं आहे आणि तिच्या मुलांना पण चांगल्या पद्धतीनं सांभाळत आहे. बघा किती छान झालं. आणि हे ऐकून मला माझ्या इतका आनंद कुणाला झाला नसेल बरं, कारण की एक प्रकारचं मला असं वाटायला लागलं की ती माझी बहीण आहे आणि तिच्या बाबतीत एवढं चांगलं झालं आहे आणि मला ते ऐकून इतकं छान वाटतंय असं मला वाटायला लागलं खरोखर. आणि मी एवढं जी तुम्हाला सांगितलं ना, त्याच्या मागचं सांगण्याचं एकच रिझन आहे की आणखीन पण गावाकडचे नीच लोक आणखीन पण गावाकडचे नीच लोक मुलींचे असे लग्न लावून देत आहेत की जिला पहिली बायको आहे आणि तिला लेकरूबाळ होत नसलं तर अशा मुली लग्न करून देतात आणि खरोखर देतात. परंतु मूर्ख लोकांना ऐका की गावाकडचे बरेच अजून लोक अज्ञान आहेत, त्यांना माहिती नाही आहे की दुसऱ्या बायकोचे अधिकार नसतात. ती बायको म्हणून नाही तर एक ठेवलेली बाई म्हणून यूज होतो तिचा आणि तिला तोच मानसन्मान भेटतो आणि तिला कधीही तिचा अधिकार भेटत नाही. फक्त आत्तासुद्धा सरकारने ते नियम काढलेत म्हणून तरी तिच्या लेकरांना अधिकार भेटतोय, नाहीतर पहिलं तर त्या मुलांना सुद्धा अधिकार नव्हते, माहिती आहे तुम्हाला. तर विचार करा जरा अशा मुली देताना की आपली मुलगी आपण कुणाला तरी म्हणजे एखाद्या कसाबाला देतो ना तुम्ही जनावर, तसं देऊ नका. तीच प्रकार होतोय तिच्यासोबत. ना तिला इज्जत, ना मान सन्मान, ना तिला कोणी हे करतं, ह्याची दुसरी बायको, दुसरी बायको, फक्त ती बायको असते म्हणायला, परंतु तिला कुठलेही अधिकार नसतात आणि ती कायद्यात बसत नाही. तर एक वेळा नाही हजार वेळा विचार करा. आणि अशा अशा बायका मी कितीतरी बघितल्यात बरं का. माझ्या लहानपणी माझ्या गल्लीत सुद्धा एक अशी फॅमिली होती आणि तो माणूस पण तसाच करायचा, सेम त्या लहानीलाच मारायचा. आणि तो रोडवरती अजून असं रोडलाच घर असायचं आणि ते रोडला त्यांची भांडणं सुरू असायची, तर ती तिला खाली पाडायचा आणि तिच्या छातीवरती बसायचा आणि तिला मारायचा लहानीला, आणि त्या मोठीच्या ह्याच्यात घुसून बसायचा. आम्ही कितीदा तरी बघितलेले, परंतु आम्हाला ती त्याची बायको आहे का कोण आहे आणि दुसरी पहिली असं काही माहिती नव्हतं, परंतु आम्ही ती प्रकार बघितलेला होता. तर त्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये 4-5 तर फॅमिली अशा निघतील की जी दुसऱ्या पहिली बायको असताना दुसरी दिलेली केलेली आहे तिथं. तर सगळ्यात पहिलं तर जो लग्न करतो ना पहिली बायको जिवंत असताना आणि त्याच्यासोबत राहत असताना त्याला फाशीवर चढवलं पाहिजे की पहिली बायको जिवंत असताना तिला सोडून देऊन करायचं ना लग्न. मग एखाद्याच्या मुलीला ठेवलेली बाई म्हणून यूज करताना लाज नाही वाटत निस लोकांना? हां, देणाऱ्यांना तर नाहीच आहे, कारण त्यांना जड झालेले असतात ना पैदा करून त्यांनी, त्यांना असं जड झालेले असतात, त्यांना असं असेच पैदा झालेले असतात ना ती, म्हणून त्यांना जड झालेले असतात. मग कुठंतरी कुणाच्या तरी कसाबाच्या दावणीला नेऊन बांधायची. पण जरा लाज वाटू द्या, जरा कायद्याचं ज्ञान घ्या, कायद्यामध्ये काय बसतंय काय नाही बसत ह्याचा पण विचार करा. कारण कायद्यामध्ये ही दुसरी बायको ही बसतच नाहीये जोपर्यंत तिचा पहिलीचा डिवोर्स झालेला नसतो. आणि पहिलीला पण लाज वाटत नाहीये का लग्न करायला संमती देताना, आणि परत अधिकार गाजवते लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा.
मग संमती द्यायची तर पहिलं सोडून जायचं त्याला, डिवोर्स द्यायचा, आपण बिना लेकराचा आहोत म्हणून, बरोबर की नाही? अशा काही काही मुलींचं खूप म्हणते ना, 25% मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे पहिल्यापासूनचं जर हिशोब लावला तर 25%. प्रत्येक छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा म्हणलं ना तुम्हाला, नाही म्हणलं तर 10-15 घरं अशी निघतील जिथं दोन दोन बायका आहेत आणि दुसरी हमेशा अशीच राहिलेली, तिला कुठलाच इज्जत मान सन्मान नसतो. म्हणून विचार करा की दुसरं लग्न करताना कधीही पहिल्या बायकोचा त्याचा डिवोर्स झालाय का आणि त्यानं डिवोर्स ती घ्यायला घेतला तरच लग्न करायचं, नाही तर करायचं नाही. आणि आईवडिलांनी पण जरा विचार करा सवतीवर देताना की पहिली ती मेलेली असली तर बरे, जिवंत असली तर तिने डिवोर्स घेतलाय का नाही ह्याचा विचार करा, नाही तर त्याच्या इस्टेटीला भळभळून, त्याच्या दोन पैशाला भळभळून आपल्या घरातनं पिढा काढायची आणि दुसऱ्याच्या घरात टाकायची, म्हणून असले काही कांड करू नका. तर त्या मुलीसंदर्भात हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे, म्हणून मी सांगत आहे की दुसरी जी असते तिला कधीही अधिकार आणि मान सन्मान भेटत नाही आणि तिचे कुठलेही अधिकार चलत नाहीत. ती बायको म्हणून सिद्ध होतच नाही कोर्टात, किती बी भांडू द्यात, किती बी वर्ष कुठल्या पण कोर्टात गेली तर ती बायको म्हणून सिद्ध होत नाही. त्यामुळे जरा थोडासा विचार करून हे करा की अशा मुली देताना लाज वाटू द्या तुम्हाला. आई बाप आहेत ना, जन्म देतात तर कसाबाच्या दारात नेऊन बांधता, खरोखर कसाबाच्या दारात नेऊन बांधा, त्या का एकदाच कापल्या जातील, पण जिथं रोज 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 कापलं जातं तिला. बायको नाही तर लेकरं पैदा करणारी मशीन म्हणून यूज केलं जातं तिला. तर थोडा विचार करा की आपण आपल्या लेकरांसोबत आपणच जन्म दिलाय ना हो, तरी पण आपण आपल्या लेकराचं आयुष्य असं बर्बाद करतो. हां, पहिल्या लोकांना जास्ती माहिती नव्हतं, हे नव्हतं, परंतु आता ह्या मुलीच्या पिढीपर्यंत तरी लोकांना नॉलेज पाहिजे होतं का नाही? हां, तरी त्यासुद्धा मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तिच्या घरच्या लोकांनी, चुलत्या मालत्यांनी. आणि भाऊ भाऊ म्हणणारा नीच भाडखाऊ कुठला, त्याला तरी लाज वाटली पाहिजे होती. आपली बहीण दुसऱ्या च्या घरात देतोय म्हटल्यानंतर त्याला पहिली बायको जिवंत आहे, ती तिचं काही हिचं काही चालणार आहे का नाही हे काहीच नाही बघितलं, नुसतं देऊन रिकामं. आणि परत तिच्यावरच प्रेशर आणत होते, महागारी घे केस, महागारी घे केस, कारण त्यांना असं वाटलं की सोडून दिल्यानंतर आपल्याच दारात येऊन पडेल. परंतु त्या मुलीनं निर्णय घेतला, कारण तिला माहिती होतं तिच्यासोबत पहिलं पण काय झालं होतं, तिला सोडून दिल्यानंतर ती माहिती होतं, त्याच्यामुळं तिनं तो निर्णय न घेता स्वतःच्या भावाच्या चुलत्याच्या कोणाच्या दारात न जाता तिनं स्वतः घराच्या बाहेर पडणं, जगणं हो अगर मरणं हो म्हणून विचार करून बाहेर पडली. ती तिच्यासाठी चांगलं घडलं, कारण कमीत कमी आज ती मुलगी जिवंत आणि दोन घास सुखाचे खात आहे आणि तिच्या मुलांना सुद्धा दोन घास सुखाचे भेटत आहेत, हेच महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही?
तर चला, मला एवढंच बोलायचं होतं आणि सांगायचं होतं आणि हा माझा त्या मुलीसंदर्भातला शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तरी पण माझ्याकडनं काही ह्याच्यातून बोलताना चुकून काही गेलं असेल तरी पण मला क्षमा करा, माफ करा. आणि मी माफी मागते फक्त आणि फक्त यासाठी की माझं काही चुकून गेलं असेल तर. कारण मला जे बोलायचं असते ती तर मी बोलतच असते, मी कुणाच्याच बापाला थांबत नाही, कारण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. आणि हे मला शेअर करण्याचं रिझन हेच होतं की अजूनसुद्धा हे प्रकार घडत आहेत, सवतीवरती मुली देत आहेत, त्यामुळे मला ही शेअर करायची गरज पडली. माझा चॅनल चालवण्यासाठी मी शेअर केलेलं नाही आहे आणि ती कुणीतरी माझ्या जवळची आहे आणि मी चांगल्या पद्धतीनं ओळखते आणि मला वाटलं की तिची लाईफ मी शेअर करावी, कारण की बाकीचे जे आहेत त्यांचे डोळे उघडतील जे अशा सवतीवरती दिलेले आहेत, किंवा ज्यांना परत हा माझा व्हिडिओ बघून कुणाला तरी वाटेल की यार आपण आपल्या लेकरांसोबत चुकीचं केलंय, किंवा जो करणारा आहे तो म्हणेल की हा बाबा दुसरं बायकोचं काही चालत नाही. तर लक्षात घ्या, कोर्टामध्ये ती काही जरी केलं तरी ती बायको सिद्ध होत नाही, तिला कुठलेही अधिकार भेटत नाहीत. डबल सांगतेय मी, तिच्या मुलांना सुद्धा आता सरकारनी रूल काढलाय किंवा सरकारनी GR काढलेला आहे म्हणून त्यांना भेटत आहे इस्टेट वगैरे मुलांना, परंतु त्या बाईला कुठलाही अधिकार भेटत नाही. आणि मुलांना सुद्धा भेटायला खूप प्रॉब्लेम देत आहे. जसे इझिली पहिल्या बायकोच्या मुलांना भेटतं ना तेवढ्या पद्धतीनं नाही, तिला ते लढावंच लागतं, प्रूफ द्यावे लागतात, सगळं हे करावं लागतं, तेव्हा त्या मुलांना सुद्धा अधिकार भेटतात. तर जरा विचार करा, अशा अशा गुन्हे करताना असा विचार करा जरा. आणि जर असं काही जबरदस्तीनं कुठल्या मुलींसोबत होत असेल तर त्यांनी स्वतःचा निर्णय घ्यावा आणि स्वतःच्या म्हणजे नाही का पायावर उभं राहावं आणि स्वतःच्या हिमतीवर त्यांनी आई वडिलांवर सुद्धा गुन्हे दाखल करावे, जर आई बाप अशा गुन्हा करत असतील तर, जर असं सवतीवर देत असतील तर आई वडिलांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आणि आई वडील सुद्धा तेवढेच गुन्हेगार आहेत, कारण त्यांना समजत नाहीये का, भली तुम्हाला 10 जरी मुली असल्या तरी तुम्हाला अधिकार दिलाय का तिचा जीव असा घेण्यासाठी, कुणाच्या पण दारात बांधण्यासाठी? मग त्यापेक्षा व्यवसाय टाकून द्या ना तिला. तिनं ती तर केलं तर लोक म्हणतील व्यवसाय करती, ही व्यवसायासारखंच झालं ना. तुम्ही ती एखाद्याला नेऊन बेकायदेशीर पद्धतीने एखाद्याच्या दारात बांधताना नेऊन तिला, तर तो जो वापर करतोय तो व्यवसायच आहे त्याचा. तर चला फ्रेंड्स, मी खूप जास्ती बोलते मला माहिती आहे, परंतु तुम्हाला सांगू का, जसं ही मी ऐकून ही झालेली आहे ना तसं मी स्वतःला कंट्रोल केले. परंतु आता हा शेवटचा व्हिडिओ आहे म्हणून मला शेवटच्या व्हिडिओमधून सांगायचं आहे की जर तुम्ही असं गुन्हे करत असाल तर थांबवा आणि लवकरात लवकर मुलींनी सुद्धा ह्या गोष्टीवरती निर्णय घ्यायला पाहिजे. तर जर आपल्याला माहिती नसेल तर तुम्ही कुठं ना कुठं चौकशी करणं, विचारून घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि मुलीला माहिती असणं सुद्धा गरजेचं आहे की तिच्या आयुष्यामध्ये काय घडतंय. आईवडिलांनी निर्णय घ्यावे पण कुठले घ्यावे ह्याचा पण विचार करावा. जे तिच्या भविष्याचे चांगले, तिचं भविष्य बिघडवण्याचे जर निर्णय आईवडील घेत असतील ना तर आईवडिलांवरतीही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.